जय शिवराय मित्रांनो. अखेर मोठ्या प्रतीक्षेनंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा थकीत असलेला हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये क्रेडिट व्हायला सुरू झालेली आहे. आपण यापूर्वीच पाहिलं होतं की या योजनेचा हा हप्ता वितरित करण्यासाठी निधीची उपलब्धता करून देण्यात आलेली होती, परंतु राज्यामध्ये नगरपालिकाच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्यामुळे या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं आणि एकंदरीत आता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचं एकत्रितपणे महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर वितरण केलं जाईल अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत होत्या. परंतु डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी अद्यापही राज्य शासनाच्या माध्यमातून निधीची तरतूद करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे निधी कधी उपलब्ध केला जाणार, आचारसंहिता संपल्यानंतरच हप्ता मिळणार का, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे तिन्ही हप्ते एकत्रित मिळणार का, असे अनेक सारे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले होते. आणि याच्यामध्येच आज 31 डिसेंबर 2025 पासून सायंकाळी 4 वाजल्यापासून लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आधार पेमेंटच्या माध्यमातून, आधार डीबीटीच्या माध्यमातून हा हप्ता वितरित व्हायला सुरू झालेली आहे. परंतु हप्ता वितरणाची जी प्रक्रिया आहे ती अतिशय थंड गतीने बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांना अद्याप याच्या संदर्भातील मेसेज आलेले नाहीत. लाडकी बहीण योजनेची केवायसी करण्याचा शेवटचा दिवस होता, त्याच्यामुळे बऱ्याच साऱ्या महिलांना असं वाटतं की केवायसी न झाल्यामुळे आपला आलेला नसेल का, परंतु सध्या दिला जाणारा हप्ता केवायसी झालेली असेल किंवा नसेल या बेसवरती दिला जाणार आहे का, हा नोव्हेंबर महिन्याचा वितरित होणारा हप्ता आहे. आज बऱ्याच साऱ्या महिलांना हप्ता वितरित होत आहे. आशा करूयात येत्या 1 ते 2 दिवसाच्या कालावधीमध्ये आणखीन बाकी असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यावरती या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत सध्या राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे, तरी सुद्धा हे मेसेज येत असताना मग आचारसंहितेचं नेमकं कशा प्रकारे याच्यामध्ये शिथिलता करण्यात आली किंवा कशा प्रकारे त्याच्यामध्ये परवानगी घेण्यात आलेली आहे हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. परंतु नोव्हेंबर महिन्याची थकीत असलेला आचारसंहितेचं कारण सांगून थकीत असलेला हप्ता मात्र आता वितरित व्हायला सुरू झालेली आहे. याच्या संदर्भातील जे काही डिटेल अपडेट येतील ते अपडेट सुद्धा आपण लवकरात लवकर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.